चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन आणि चंद्रसूर्य बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन थाटात पार पडलं.
चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन्स ग्रुप आणि चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्या दिनदर्शिकेचं अनावरण गुरुवारी करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून संतोष केंगनाळकर, संस्थेचे सचिव अंबादास पांढरे, प्राचार्य देवेंद्र मदने, वीट उद्योजक सिद्धू केंगनाळकर, माजी नगरसेवक शिवलिंग कांबळे, विजय शिखरे, पोलीस निरीक्षक पोळ, पोलीस निरीक्षक फुटाणे, पोलीस निरीक्षक चौरे, संतोष धोत्रे, गोकुळ कांबळे, धनवडे, शेखर हिरेमठ, सुनील हुल्ले, निलेश तेली, शिवकांत चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड यांच्या हस्ते करण्यात आला, तर संस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा सत्कार मान्यवरांकडून करण्यात आला. या कार्यक्रमाला कन्स्ट्रक्शन्स ग्रुपकडून सुशांत होनमाने, अक्षय हांडे, अजिंक्य हांडे, तन्मय मारकड, अथर्व मारकड, सुबोध होनमाने आदींची उपस्थिती होती.
आज समाजात अशी लोक आहेत की सामाजिक काम करत असताना पहिला स्वार्थ ठेवतात, स्वार्थ ही राजकीय ठेवतात, स्वार्थ बाकी नावाचा ठेवतात. ह्या दोन्हीपासून लांब असणारे असे वनमाने साहेब आहेत. त्यांना कुठल्याही पद्धतीचं स्वार्थ नसतंय, कधी राजकारणात पुढं नको, नाव नको, फक्त एक सामाजिक काम करायचं. वर्षभरात अनेक उपक्रम आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून असू द्या किंवा आपल्या मित्रांना कोणत्याही पद्धतीने एक आनंद मिळाला पाहिजे एक कार्यक्रमामधून.
एखाद्या व्यक्तीवरती काही सेकंद, काही मिनिट, काही तास नजर असते, पण दररोज त्या कॅलेंडरकडे बघितल्यानंतर तुमची त्या घराला, त्या परिवारातल्या लोकांना आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही आठवणीतली गिफ्ट देणारी व्यक्तिमत्व असणं फार गरजेचं आहे. काही काही जणांनी गिफ्ट दिलेलं असतं, ते कुठे ठेवलेलं असतं कळत नाही, पण ह्या कॅलेंडरच्या निमित्तानं दररोज तुम्ही त्यांच्या समोर राहणार आहेत आणि असंच समोर राहत राहत एका दिवशी ह्या समाजाचं नेतृत्व आपण करावं.
नंबर असताना आलात त्याबद्दल तुमचा आभारी आहे. आज आपण आज आपण दरवर्षीप्रमाणे या पण वर्षी कॅलेंडरचं प्रकाशन करणार आहे. आमचे दरवर्षी आम्हाला संतोषांना भेटतातच कॅलेंडर प्रकाशनासाठी. आपल्याला कोणत्याही राजकारणात उतरायचं नाहीये, उतरायचं नाहीये, पण आपल्याला आपलं समाजकार्य करायचं आहे आणि प्रत्येकाच्या नवीन नवीन वर्षात प्रत्येक माणसाच्या घरी आपल्या एक छोटीशी छोटी गिफ्ट जायला पाहिजे असा माझा हेतू होता आणि दरवर्षी असतो तो आणि सगळेजण स्वीकारतात, त्याबद्दल सगळ्यांचं तुम्ही मान देऊन आलो त्याबद्दल.
असं म्हणायला तुम्ही, होय, पण तयारी चालू आहे.